नमस्कार मंडळी, Tirtha Kitchen and Vlogs या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये उपवासाची एक छोटीशी थाळी बनवणार आहोत. त्यामध्ये भगर म्हणजेच वरीच्या तांदूळाचे कुरकुरीत असे डोसे बनवणार आहोत. सोबत चटपटीत अशी शेंगदाण्याची उपवासाची चटणी आणि झटपट होणारी अशी बटाट्याची चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. चला तर याला लागणारे साहित्य पाहूया. सगळ्यात प्रथम आपण एक वाटी इथे वरीचे तांदूळ म्हणजेच भगर घेतलेली आहे, ही स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे. तर हे दोन्ही भांड्यात घेतले. आता या दोघांनाही आपल्याला चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर हाताने हलक्या हाताने चोळून चोळून आपल्याला साबुदाणा दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तसेच भगर पण आपल्याला दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही हे पदार्थ धुवून घ्यायचे आहेत. आता इथे दोन्ही पण पदार्थ आपले धुवून झालेले आहेत. आता धुतलेला साबुदाणा आपण या भगरीमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मुरण्यासाठी एक ग्लास पाणी आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तर इथे एक ग्लास पाणी आपण टाकून ठेवलेलं आहे. आता तीन तास आपल्याला झाकण ठेवून हे मुरू द्यायचं आहे. इथे आपले तीन ते साडेतीन तास झालेले आहे. आपलं मिश्रण चांगलं मुरून झालेलं आहे. आता हे यामधलं पाणी आपल्याला शिल्लकचं काढून टाकायचं आहे आणि लगेच हे मिक्सरमधून आपल्याला चांगले बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे राहिलेलं पाणी आहे याचाच वापर आपण यामध्ये टाकण्यासाठी करणार आहे. तर थोडे थोडे बॅटर घेऊन आपल्याला हे संपूर्ण बॅटर वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये तीन चमचे आपण हे मिश्रण टाकले. त्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरच्या टाकल्या, अर्धा चमचा जिरे टाकून घेतले आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. तसंच अर्धी वाटी आपल्याला इथे दही घ्यायचं आहे. तर दही हे ताजे आहे, जास्त आंबट दही नको. तर हे आपल्याला मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचे आहे. तर इथे हे मिश्रण आपलं चांगलं बारीक वाटून झालेलं आहे. आता याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण बॅटर इथे वाटून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी घालूनच हे बॅटर आपल्याला मौसूद असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे संपूर्ण बॅटर आपलं वाटून झालेलं आहे. आता जे आपलं हे मिक्सरचं भांडं बॅटरनं भरलेलं आहे त्यामध्ये भगर ज्या वाटीने मोजले त्याच वाटीने मोजून एक वाटी पाणी घालून घ्यायचे. छान मिक्सरचं भांडं हलवून ते पाणी आपल्याला या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने हे बॅटर चांगलं एकजीव करून घ्यायचं. एकजीव झाल्यानंतर आपल्याला हे बॅटर एक तास असंच झाकून ठेवायचं आहे. यानंतर शेंगदाणे चटणी आणि भाजीची तयारी करू. त्यासाठी कढईमध्ये आपण एक वाटी शेंगदाणे भाजण्यासाठी टाकलेले आहेत. आता याला चांगले मंद आचेवर भाजून घ्यायचे. इथे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. याला थंड करून याची साल काढून घ्यायची. त्यातलीच अर्धी वाटी शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. आता याचे आपल्याला जाडसर कूट करून घ्यायचे आहे. एक कूट आपल्याला बटाट्याच्या भाजीत टाकायचे आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी उरलेले शेंगदाणे, सात ते आठ मिरच्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ, तसेच दोन चमचे आपल्याला ताजे दही इथे घ्यायचे आहे. घेतलेले सर्व साहित्य आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे आपण सर्व साहित्य बारीक करून झालेले आहे. आता यामध्ये आपल्या आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं, म्हणजे चटणी किती प्रमाणात आपल्याला घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. मी इथे चटणी वाटण्यासाठी अर्ध्या वाटीच्या जवळपास पाणी टाकून घेतले आणि याला मौसूद वाटून घेतले. डोशाबरोबर खाण्यासाठी योग्य कन्सिस्टन्सी असलेली आपली इथे उपवासाची चटणी तयार आहे. तर इथे मिरचीचं प्रमाण आणि दह्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चला आता उपवासाच्या बटाट्याची भाज्याची तयारी करूया. त्यासाठी जाडसर वाटलेले शेंगदाण्याचे कूट, हिरवी मिरची, जिरे, मीठ आणि तीन बटाटे असे साल काढून बारीक फोडी करून घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारे बारीक आपल्याला चिरून बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर एक ते दीड पडी आपण इथे कढईमध्ये तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे फुलल्यानंतर हिरवी मिरची घालून घेतली. हिरवी मिरचीचे कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात असला तर इथे फोडणीत कढीपत्ताही टाकला तरी चालेल. त्यानंतर आपण ज्या बटाट्याच्या फोडी चांगल्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या त्या आपल्याला इथे संपूर्ण टाकून घ्यायच्या आहेत. तर ह्या बटाट्याच्या फोडी तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, पण अशा बारीक केल्या तर ह्या पटकन शिजतात आणि याची भाजीही खूप छान लागते.
हे चांगले एकत्र करून घ्यायचे. आता आपल्या चवीनुसार इथे मीठ घालून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. म्हणजे ह्या बटाट्याच्या फोडी चांगल्या नरम होईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. यावर असे झाकण ठेवले. आता मधात अधूनमधून आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची आहे. तर आता ही भाजी आपण हलवून घेऊ. तर अशाच प्रकारे आपल्याला ही भाजी मध्ये मध्ये हलवून घ्यायची आहे. आता ही बटाट्याची भाजी शिजली का नाही ते पाहूया. तर यातला एक बटाट्याचा तुकडा घेतला, हाताने दाबून पाहिला तर तो छान दबत आहे. तर इथे आपली भाजी शिजलेली आहे. आता लगेच आपण जे अर्धी वाटी जाडसर शेंगदाण्याचे कूट केले ते इथे टाकून घ्यायचे आहे. तर कूट इथे आपल्याला जाडसरच हवा आहे. तर कुटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याला चांगलं एकत्र करून घ्यायचं. छान हे भाजी एकत्र केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून एक मिनटं या भाजीला वाफ काढून घ्यायची आहे. तर शेंगदाण्याचे कूट टाकलं, इथेच तुम्ही थोडीशी साखर आणि अर्ध निंबू पिळून टाकू शकता. यामुळे भाजी अजून चटपटीत होते. एक मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहू तर आपल्या भाजीला चांगली वाफ आलेली आहे. तर डोशासोबत खायला आपली ही बटाट्याची भाजी एकदम तयार आहे. खूप छान भाजी लागते. एकदा नक्की अशी भाजी करून पहा. मी इथे शेंगदाण्याची चटणी केल्यामुळे साखर आणि निंबू टाकले नाही. तुम्हाला आवडल्यास नक्की टाका. आता आपण उपवासाचे डोसे बनवून घेऊया. आपण जसे नॉर्मल डोसे बनवतो त्याचप्रमाणे हे डोसे बनवायचे आहेत. तर बॅटर आपल्याला जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको, असे मधातल्या कन्सिस्टन्सी असलेले बॅटर हवे आहे. तर जास्त बॅटर घट्ट असले तर त्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला बॅटर पातळ करून घ्यायचे आहे. तर इथे तव्याला तेल लावून घेतले, त्यानंतर पाणी शिंपडून घेतले आणि कपड्याने पुसून घेतले. आता एक चमचा बॅटर आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे आणि हलक्या हातानं आपल्याला हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर हलक्या हाताने पसरवून घ्यायचा आहे. तर मधात असा डोसा फाटला तर थोडंसं चमच्यामधलं बॅटर इथे टाकून घ्यायचं आहे. आता वरची बाजू चांगली थोडी सेट व्हायला लागली की आपल्याला हा डोसा पलटवून घ्यायचा आहे. तर मी या डोशाला जास्त तेल लावत नाही आहे. जास्त कुरकुरीत डोसा हवा असल्यास यावरती तेल लावायचे आणि छान मीडियम आचेवर आपल्याला हा डोसा शेकून घ्यायचा आहे. छान कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो.
आपण जसे डाळ तांदूळाचे डोसे शेकतो त्याचप्रमाणे हे शेकून घ्यायचे आहे. फक्त वरीचे तांदूळ जास्त पाणी ओढतात, त्यामुळे हा डोसा वरच्या साईडने थोडा उलल्यासारखा होतो. त्यामुळे वरच्या साईडने आपल्याला तेल लावून घ्यायचे. नंतर आपल्याला हा डोसा पलटी करून घ्यायचा आहे. तर असे वरची साईड सुकत आली की याला लगेच आपल्याला तेल लावून घ्यायचे आणि पलटी करून घ्यायचे आणि छान मीडियम आचेवर आपल्याला हे शेकून घ्यायचे आहेत. तर चांगले खरपूस कुरकुरीत असे हे डोसे तयार होतात. एकदा या पद्धतीने डोसे करून पहा, जास्त आंबवायचं काम नाही, झटपट असे हे डोसे तयार होतात. सकाळी सहा वाजता हे मिश्रण तुम्ही भिजू घातले, साडेनऊला चांगले बारीक करून एक तास बाजूला ठेवून द्यायचे. साडेदहा अकरापर्यंत तुमचे डोस्याचे बॅटर तयार होते. तर ही रेसिपी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असल्यास नक्की माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.